नमस्कार, मी रेणुका, मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत पुरीसोबत खाल्ली जाणारी छान अशी मस्त अप्रतिम आणि अतिशय वेगळ्या पद्धतीची बटाटा भाजी. तर त्यासाठी सर्वात आधी मी इथे बॉईल करून घेतलेले बटाटे घेतलेले आहेत. इथे मी 4 बटाटे घेतले आणि कट करून घेतलेली हिरवी मिरची, कोथिंबीर आणि 2 मोठे असे कट करून घेतलेले कांदेही घेतलेले आहेत. तर सर्वात आधी मस्त आपण आता मसाला तयार करून घेऊया. तरी मी इथे 1 टेबलस्पून धने, 4 ही लाल मिरच्या आणि 1 टेबलस्पून जिरे, बडीशेप, मसाला विलायची आणि 5 ते 6 मिरी अशा पद्धतीने आपण सर्व खडे मसाले इथे घेतलेले आहेत. अतिशय मिनिटभर हे मंद आचेवरती मस्त असे परतून घेऊया, म्हणजे छान असे हे ग्राइंड करण्यासाठी मदत होईल आणि याची फाईन पावडरही तयार होईल. तर मस्त असे आपण हे मंद आचेवरती मिनिटभर छान असे थोडा रंग बदलेपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. तर जास्तीचेही न परतता मस्त असे थोडेच आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. तर आता मी इथे मिशोवरून छान असे मस्त ट्रान्सपरंट मिक्सरचे जार घेतलेले आहेत. तर हे जार मला मिशोवरून बाय झालेले आहेत. तर अतिशय कमी किमतीमध्ये आणि अतिशय अप्रतिम एक छोटा आणि एक मोठा अशा पद्धतीचे मला हे 2 जार मिशोवरून बाय झालेले आहेत. तर तुम्हालाही हे जार जर आवडले असतील किंवा घ्यायचे असतील तर तुम्ही खाली लिंक असे share करू शकता. तर अशा पद्धतीने मी 2 इथे मस्त असे ट्रान्सपरंट जार घेतलेले आहेत आणि त्या जारमध्ये जर आपल्याला ग्रेव्ही वगैरे एक्स्ट्राची जर असली तर त्यासाठी अशा पद्धतीचे 2 एक्स्ट्राचे मला त्यासाठी झाकणही आलेले आहेत. तर अशा पद्धतीने त्या जारचा वापर आज आपण करून घेऊया. तर इथे मी मस्त असा रोस्ट करून घेतलेला खडा मसाला इथे घेतलेला आहे आणि आता आपण मिक्सरला याची मस्त अशी फाईन पावडर तयार करून घेऊया. तर आपले साधारण रेग्युलर जे मिक्सर आहे जे आपण वापरतो स्टीलचा जारला, त्याच मिक्सरला हे जार अतिशय मस्त असे बसतात, म्हणजे आपल्याला वेगळे असे मिक्सरही घेण्याची गरज पडत नाही. तर बघू शकतात एकाच मिक्सरला आपण वेगवेगळे अशा पद्धतीचा जारचा वापर करू शकतो. तर अतिशय 2 ते 3 वेळा मी फक्त याला ऑन ऑफ मिक्सर करत अशा पद्धतीने मस्त याची फाईन पावडर तयार करून घेतलेली आहे. आता आपण ही पावडर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकतात मस्त अशी याची पावडर छान अशी तयार झालेली आहे आणि खड्या मसाल्यांचा सुगंधही मस्त असा दरवळत आहे. तर आता एका पॅनमध्ये मी 3 ते 4 चमचे मस्त असे तेल घालून घेतले. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये 1 चमचाभर मोहरी जिरे मस्त असे तडतडून घ्यायचे आहे आणि त्यातच आपल्याला 3-4 हिरव्या मिरच्या मस्त अशा कट करून घेतलेल्या आणि इथे 2 मोठे कांदेही आपल्याला अशा पद्धतीने परतवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला यामध्ये कांदा स्किप करायचा असेल तर तुम्ही कांदा लसूणचा वापर न करताही बटाट्याची भाजी बनवू शकतात. पण अतिशय आपण सारखी तीच तीच भाजी बनवतो पुरीसोबत, तर ह्यावेळेस आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने मस्त अशी ही बटाट्याची सुकी भाजी बनवत आहोत. तर यामध्ये मी 1 चमचा भरून अद्रक लसूणची पेस्टही घालून घेतलेली आहे आणि तीही आता मस्त अशी आपल्याला तेलावर परतून घ्यायची आहे. कांद्याचा रंग बदलला की इथे उकडून घेतलेले बटाटे मस्त असे कट करून घेतले. 3 बटाटे मी इथे कट करून घेतले आणि त्यावरून मस्त असा हा दरदरीत वाटण करून घेतलेला मसालाही घालून घेतला आणि अर्धा चमचा हळद, 1 चमचा इथे मस्त गरम मसालाही घातलेला आहे. आणि आता आपल्याला छान असे हे मिक्स करून घ्यायचे आहे. तर आपण सहसा हिरवी मिरचीचे वाटण करून किंवा फक्त गरम मसाला घालून ही बटाट्याची भाजी बनवतो, तर ह्यावेळेस आपण छान असा मस्त सिक्रेट मसाला तयार केला. तर आता ही भाजी छान अशी मस्त दाटसर व्हावी त्यासाठी मी इथे 1 बटाटा अशा पद्धतीने हाताने मॅश करून घेतलेला आहे. तर इथे मी 4 बटाटे बॉईल केले होते, 3 बटाटे कट केले आणि 1 बटाटा मॅश करून घेतला. तर इथे मी आता चवीनुसार मीठ घालून घेतले आणि मस्त अशी भरपूर हातावर कस्तुरी मेथी घालून क्रश करून घेतली. इथे मी 3 ते 4 चमचे गरम पाणी करून घातले. तर थोडे गरम पाणी घातले की याची मस्त अशी छान अशी आपली भाजी ही दाटसर तयार होते किंवा अशी मोकमोकळी होत नाही. पुरी सोबत खाण्यासाठी आपली मस्त अशी ही दाटसर आणि छान अशी ही भाजी चविष्ट तयार होते. तर यावरून आपल्याला घालून घ्यायची आहे भरपूर अशी मस्त हिरवीगार कोथिंबीर आणि अजूनच मस्त अशी भाजीची चव वाढवण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा आमचूर पावडरही घालून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने अतिशय चमचमीत आणि अप्रतिम आपली बटाट्याची पुरी सोबत खाण्यासाठी किंवा तुम्ही मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा तुमच्या मिस्टरांना ऑफिसमध्येही टिफिनला देण्यासाठी अशा पद्धतीची बटाट्याची सुकी भाजी बनवू शकतात. तर तुम्हीही यावेळेस अशा पद्धतीची सुकी भाजी नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला लाईक करा, share करा, subscribe करा, शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा, म्हणजे सर्वात आधी नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.